अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा पाचवा दिवस पंचमी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी देवी स्कंदमातेची आणि ललिता देवी या दोन्ही देवींचे पूजन केले जाते. मात्र नवरात्रीचा पंचमी तिथीचा वार अत्यंत महत्त्वाचा असतो. पंचमी तिथीपासूनच देवीची ओटी भरण्यास सुरुवात होते आणि कन्यापूजनाला देखील सुरुवात होते. मात्र पंचमी तिथीपासून नवव्या दिवसांपर्यंत कन्यापूजन जे आहे ते तुम्ही कधीही करू शकता आणि देवीची ओटी आजपासून म्हणजेच पाचव्या दिवसापासून तुम्ही नवव्या दिवसांपर्यंत कधीही भरू शकता. तसे तर बरेच लोक नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच देवीची ओटी भरत असतात. मात्र पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या ज्या चार तिथी आहेत तर या चार तिथी शुभ मानल्या जातात. त्यामुळे या तिथींवरती केलेलं कोणतंही कार्य ते शुभ होते. म्हणून नवरात्रीच्या या तिथींमध्ये या दिवसांमध्ये देवीची ओटी भरली जाते. नवरात्रीची पाचवी माळ, पाचव्या माळेचा रंग आहे पांढरा. सात ऑक्टोबरला पाचवी माळ आहे आणि या दिवशी देवी स्कंदमातेचे पूजन होणार आहे. हा दिवस पाचवा असल्यामुळे या दिवसाला पंचमी म्हणून देखील ओळखले जाते. आणि बघा, बरेचसे लोक जे असतात ते नवरात्रीचा उपवास करत नाहीत, मात्र ते पंचमीचा व्रत जे आहे ते आवर्जून करतात, कारण या दिवशी ललिता पंचमीचा व्रत म्हणून हे ओळखले जाते. आणि या ललिता देवीच्या नावाने आणि स्कंदमाता देवीच्या नावाने हे व्रत केले जाते. त्यामुळे ललिता पंचमीचं व्रत कसं करावं, या दिवशी मंत्र कोणता बोलावा, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा तुम्ही लोकांपर्यंत शेअर करा. बघा, नवरात्रीत प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या अनेक रूपांचे पूजन होत असते. त्यांचे नामस्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा देवीचे आणि त्यांचे नऊ स्वरूपांचे पूजन करणे अत्यंत फलदायी ठरते. आणि यामुळेच बघा, भक्तांच्या देवी सर्व इच्छा पूर्ण करत असते. जर तुमच्यावर काही संकट असेल तर ते सुद्धा दूर करतात. जर बघा तुम्ही या दिवशी असं म्हणतात की ललिता देवीचे पूजन, ललिता देवीची आराधना, उपासना केली तर देवी तुमच्यावर सर्व संकटे दूर करते. आणि देवीला मुलं, छोटे मुलं, मोठे मुलं जे आहेत ते अतिशय प्रिय आहेत. या दिवशी मुलांसाठी सुद्धा हे व्रत तुम्ही त्या अवश्य करू शकता. त्यासोबतच स्कंदमाता या देवीचे सुद्धा पूजन तुम्हाला करायचे आहे. अठ्ठेचाळीस दुर्वांची माळ देवीला अर्पण केली जाते आणि तुळशीच्या पानांचा हार सुद्धा देवीला अर्पण केला जातो. तसेच या दिवशी जागरण सुद्धा केले जाते. महिला या दिवशी व्रत ठेवत असतात, या देवीच्या नावाने पूजन करत असतात आणि आपल्या मुलाबाळांच्या संरक्षणासाठी, मुलाबाळांच्या विकासासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी देवीकडे प्रार्थना करत असतात. आणि व्रत संपन्न झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी संपूर्ण महिला एकत्र येऊन ललिता देवीच्या नावाने जागरण करत असतात.
हे जागरण, भजन, गाणे, आरत्या, देवीची उपासना करून करत असतात. तसेच बघा या दिवशी कव कोवळ्या काकड्या आणि दुधाचा प्रसादसुद्धा वाटण्याची प्रथा आहे. त्यामुळे परंपरेनुसार या दिवशी कोवळ्या काकड्यांचा आणि दुधाचा प्रसाद वाटला जातो. तसेच नवरात्रीतील बघा पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित असल्याने त्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाचे पूजन केले जाते. स्कंदमातेचे स्वरूप हे अतिशय प्रेमळ आणि वात्सल्याचे प्रतीक आहे. स्कंदमाता कुमार कार्तिकेयची माता आहे आणि कुमार कार्तिकेयांना स्कंद म्हणून ओळखले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता असे म्हटले आहे. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कार्तिकेय आपल्या आईच्या भेटीला किंवा मग बहिणीच्या भेटीला येतो, कारण चतुर्थी तिथीला विनायक म्हणजे श्री गणेशजी येत असतात आणि पंचमीच्या दिवशी कार्तिकेय येत असतात. त्यामुळे माता दुर्गेला आणि माता दुर्गेच्या कुष्मांडा आणि स्कंदमाता या स्वरूपांना मुले अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या दिवशी बघा जर तुम्ही आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत केले तर त्याचा तुम्हाला आणि तुमच्या मुलाबाळांना अतिशय चांगला फायदा होतो. कुमार कार्तिकेयने देवासुर संग्रामात देवांच्या सेनापतीची धुरा सांभाळण्याचे काम केले होते आणि स्कंदमाता ही देवी चतुर्भुज आहे, कुमार कार्तिकेय मातेसोबतच आहे. आणि बघा देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन हे सिंह असून स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता या देवीचे पूजन आपल्या मुलाबाळांच्या संरक्षणासाठी, आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी करावे. पूजन करण्याच्या अगोदर या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्ते नमस्तस्ते नमो नमः या मंत्राचा जाप करून देवीच्या पूजनाची सुरुवात करावी. नवरात्रीतील पंचमी तिथीचे जर तुम्ही व्रत केले तर तुमच्या मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी ठरत असते. त्यामुळे पंचमीचं व्रत अवश्य धारण करावं. या दिवशी ललिता देवीचे पूजन करावे. ललिता देवीचे पूजन कसं करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती बघा तुम्हाला याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर देवीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे जी ललिता देवीला अतिशय प्रिय आहे ती वस्तू या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. बघा पंचमीच्या दिवशी देवी स्कंदमातेचे त्यासोबत ललिता देवीचे पूजन करा. ज्या स्त्रियांना बघा मुलं बाळ नाही, ज्यांना मुलं बाळ हवे आहे आणि ज्या स्त्रियांचे मुलं बाळ होतात पण जगत नाहीत, अशा स्त्रियांनी जर ललिता देवीचे पूजन आणि ललिता देवीच्या नावाने व्रत अवश्य धारण केलं करावं. बघा त्यासोबतच मंत्र जाप करावा आणि ललिता देवीला जास्तीत जास्त आराधना करून देवीची उपासना करून आपली इच्छा देवीसमोर प्रगट करावी आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. कारण या संपूर्ण पृथ्वी तलावरती देवाशिवाय कोणालाही पर्याय नाही. तुम्ही कितीही डॉक्टर करा, काहीही करा, काहीही उपचार करा, उपाय करा, पण बघा जोपर्यंत देवाची इच्छा नाही तोपर्यंत तुम्हाला मूलबाळ होणार नाही. आणि मूलबाळ झालं तरीसुद्धा बघा देव त्याला त्याच्याकडे बोलावून घेत असतो. म्हणजे बघा बऱ्याच जणांचे छोटे छोटे बाळ मरण पावतात. यामध्ये बघा चुकी कोणाची राहते ते कळत नाही, पण झालेली घटना घडून जाते. त्याला बघा जबाबदार कोण, आपल्याकडे बघा त्याचं काहीच उत्तर नसतं. पण ही बघा जी मर्जी असते ती परमेश्वराची असते.
त्यामुळे जोपर्यंत परमेश्वराची मर्जी नाही तोपर्यंत बघा आपल्या आयुष्यामध्ये काहीच होत नाही. आणि जर बघा परमेश्वराची इच्छा असेल तर तो व्यक्ती आयुष्यामध्ये खूप काही करू शकतो. म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये परमेश्वराला, देवाला अत्यंत जास्त असे महत्त्व दिले गेलेले आहे. आणि आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार बघा प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव, प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाला, देवीला समर्पित आहे. आणि बघा त्या त्या दिवशी त्या त्या देवाची, देवीची पूजा अवश्य करावी. म्हणून ज्या स्त्रियांना मूलबाळ पाहिजे असेल अशा स्त्रियांनी आणि पुरुषांनी सुद्धा या दिवशी पंचमीचं व्रत करावं आणि अष्टमीचं व्रतसुद्धा करावं. जर बघा तुम्ही नवरात्रीतील नऊ दिवस उपवास करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे. परमेश्वर बघा तुम्हाला त्या उपवासाचे नक्कीच चांगले फळ देवो. बघा भाविकांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत केले जाते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. म्हणून या दिवशी पूजन कसं करावं? जर बघा तुमच्या घरी घट बसवला असेल तर बघा त्या घटामध्येच तुम्ही रोज पूजन करावं. आणि जर बघा तुम्ही घट बसवला नसेल तर तुमच्या घरी जर देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या दिवशी तुम्ही देवीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. पंचामृताने किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. फोटो स्वच्छ करून घ्यावा. आणि बघा अशी आपण देवीची पूजा अर्चा करतो ना त्याचप्रमाणे पूजा मांडावी आणि देवीची उपासना करावी. या पंचमीच्या तिथीला बघा देवीची ओटीसुद्धा भरावी. जर तुम्ही या दिवशी देवीची ओटी भरली तर देवीसुद्धा तुमची ओटी भरेल. पंचमीच्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी भरलेली ओटी ही अतिशय फलदायी असते, आपली इच्छा पूर्ण करणारी असते. त्यामुळे पंचमी तिथीला आणि अष्टमी तिथीला देवीची ओटी भरली जाते. म्हणूनच बघा देवीच्या ओटीमध्ये संपूर्ण शृंगाराचं साहित्य असावं आणि देवीची ओटी परिपूर्ण असावी. अशा प्रकारे बघा देवीची पूजा मांडून झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवावा. या दिवशी नैवेद्यामध्ये देवीला तुम्ही फळांचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. केळीला अतिशय महत्त्व आहे. तसेच बघा देवीला या दिवशी पंचपक्वान्नांचा सुद्धा भोग दाखवला जातो. मिठाईमध्ये तुम्ही पांढऱ्या रंगाची, पिवळ्या रंगाची आणि हिरव्या रंगाच्या मिठाईंचा सुद्धा भोग दाखवू शकता. तसेच खीरपुरीचा, चण्याच्या भाजीचा सुद्धा भोग असतो. या दिवशी तुम्ही बघा ललिता देवीचे पूजन केले असल्यामुळे ललिता देवीला वडे, घागरे याचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. वडे आणि घागऱ्याचा मान बघा ललिता पंचमीच्या दिवशी जास्त असतो. त्यामुळे पंचपक्वान्न ज्यावेळी तुम्ही बनवता त्यावेळी वडे आणि घागरे घारगे अवश्य बनवावे आणि ही पूजा बघा संपन्न करून देवीची आरती आणि कथा वाचन करावी. त्यानंतर एक मंत्र आहे बघा, ज्या मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे. हा जाप तुम्ही कितीही करू शकता, एक माळ, दोन माळ, तीन माळ, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कितीही करू शकता. बघा सिंहाचा गदा नित्य पद्माश्री तकदया शुभादास्तु सदादेवी स्कंद माता यशस्विनी हा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप तुम्ही कितीही वेळा करू शकता, जसं मी सांगितलं तसं बघा. अशा प्रकारे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजन करायचे आहे आणि ललित पंचमी आहे, त्यामुळे ललित पंचमीची पूजाविधी काय आहे, ललित पंचमीचे व्रत कसे करायचे, कथा काय आहे आणि देवीला अशी कोणती वस्तू प्रिय आहे जी अर्पण करायची आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. त्यासोबतच बघा ललिता पंचमीला आपल्या मुलाबाळांच्या शिक्षण, आरोग्य, विवाह, संतती, व्यवसाय, नोकरी, यश, उन्नतीसाठी ललित पंचमीच्या दिवशी व्रत आणि उपाय करायचे असतात. ज्यांना बघा उपाय पाहिजे असेल त्यांनी कमेंट करून सांगा. आणि या बघा दिवशी एक मंत्रसुद्धा तुम्हाला जप करायचा असतो जो माता स्कंद मातेला समर्पित आहे. सिंहासनागत नित्य पद्माचिता करावया शुभदस्तू सदा देवी स्कंद माता यशस्विनी ओम देवी स्कंद माताय नमः. या मंत्राचा जाप केल्यामुळे जो उपाय तुम्ही कराल त्या उपायाचा जो फायदा तुम्हाला होईल तोच फायदा या मंत्राने सुद्धा होईल. म्हणून या मंत्राचा जप करा. आणि बघा आता जाणून घेऊया की पाचव्या माळीची कथा स्कंद माता देवीचा अर्थात बघा भगवान कार्तिकेयची आई असा होतो. आपण पाहिलंच आहे बघा ज्याला स्कंद म्हणून ओळखले जाते. एकदा तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने भगवान ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि अमर होण्याचे वरदान मागितले. परंतु भगवान ब्रह्मदेवाने मृत्यूपासून कोणीही सुटू शकत नाही असे सांगून नाकारले आणि तारकासुराने हुशार खेळ खेळून भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या मुलाकडे मृत्यू मागितला. कारण त्याला असे वाटले की बघा भगवान शिव सर्व गोष्टीपासून अलिप्त आहेत. जेव्हापासून बघा सती माता अग्नीमध्ये भस्म झाली होती तेव्हापासून भगवान शंकरजीने सांसारिक सुखाची इच्छा सोडून दिली होती आणि ते कठोर तपश्चर्येमध्ये लीन झाले होते. म्हणून तारकासुराला असे वाटले की भगवान शंकर जे आहेत ते कधीही लग्न करणार नाहीत आणि त्यांना कधीही संतती होणार नाही. त्यामुळे तो भगवान शंकरांच्या मुलाच्या हातून आपला वध होईल असे वर मागतो आणि ब्रह्मदेव सुद्धा हा वर तथास्तु म्हणून पूर्ण करत असतात. पण बघा तथास्तु म्हटल्यानंतर तारकासूर अगदी राक्षसाचे रूप धारण करून सर्व देवगणांमध्ये धुमाकूळ घालतो आणि सर्व देवी देवतांना परेशान करत असतो. आता एकीकडे सर्व देवी देवता खूप परेशान झालेले असतात, मात्र शिव आपल्या भक्तीमध्ये विलीन असतात, आपल्या तपश्चर्येमध्ये विलीन असतात. त्यावेळी सर्व देवता भगवान विष्णूंकडे जातात आणि भगवान विष्णूंना आपली व्यथा सांगतात. त्यानंतर बघा भगवान विष्णू सर्व देवी देवतांना म्हणतात की जर तुम्ही माझ्या दक्षने केलेल्या हवनामध्ये गेले नसते तर माता सतीचा मृत्यू झाला नसता आणि भगवान शंकरजींची जी संतती झाली असती ती तारकासुराचा वध करू शकली असती. त्यानंतर भगवान विष्णू सांगतात माता पार्वतीबद्दल, जी माता सतीचा अवतार आहे, माता पार्वतीला जी संतती होईल तीच तारकासुराचा वध करू शकेल. मात्र माता पार्वतीला भगवान शंकरजी कसे मिळणार? त्यासाठी नारद मुनी माता पार्वतीला भगवान शंकरजीसोबत विवाह करण्यासाठी, भगवान शंकरजी प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करायला सांगत असतात. त्यानंतर माता पार्वती तपश्चर्या करते. हजारो वर्षे तपश्चर्या केल्यानंतर शंकरांसोबत माता पार्वतीचा विवाह होतो आणि या दोघांच्याही विवाहानंतर एक सहामुखी संतती जन्माला येते, जिचं नाव कार्तिकेय असतं. कार्तिकेयच बघा आता तारकासुराचा वध करू शकतो. काही काळानंतर कार्तिकेय थोडा मोठा होतो. त्यानंतर तारकासुराचं आणि कार्तिकेयचं एक युद्ध होतं आणि या युद्धामध्ये कार्तिकेय तारकासुराचा वध करत असतो आणि तेव्हापासूनच माता पार्वतीच्या या रूपाला कार्तिकेयची आई स्कंदमाता देवीचं रूप मानून ओळखलं जातं. आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाचव्या माळेला स्कंदमाता देवीचं पूजन केलं जातं. तर अशा पद्धतीने आज नवरात्रीचा पाचवा दिवस पाचवी माळ संपन्न झालेली आहे.
बघा, स्कंदमाता देवीचे पूजन करून नवरात्रीच्या या माळेला काही उपाय करावे. जे उपाय आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देत असतात असे उपाय आपल्या घरामध्ये करावेत. काही समस्या असतील, मुलाबाळांचा विकास होत नसेल त्यासाठी काही उपाय असतात, ते नवरात्री पंचमी तिथीवरती पाचव्या दिवशी केले जातात. जर तुम्हाला उपाय पाहिजे असतील तर ते आपल्या चॅनलवरती आहेत, त्यामुळे तुम्ही तो नक्की जाऊन पाहू शकतात. तर बघा, त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की बनवेन. आणखीन जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि नवरात्रीमध्ये बघा, जर तुम्ही देवीची ओटी अजूनपर्यंत भरली नसेल तर नवरात्रीची ओटी कशी भरावी याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.